आणि आता बातमी बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये खामगाव तालुक्यात होळीच्या सणाला गालबोट लागलाय. आवार गावात दंगल उसळली. डीजे वाजवण्यावरून हा वाद झाला आणि वादाचं दंगलीमध्ये रूपांतर झालं. वादानंतर दोन समाजामध्ये दगडफेक झाली आणि ही दंगल उसळली. 3 जण या संपूर्ण प्रकरणात गंभीररित्या जखमी आहेत. 18 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूया.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये होळी सणाला गालबोट लागलेला आहे. खामगाव तालुक्यातील आवार गावामध्ये आज दोन गटामध्ये तुफान दगडफेक झाली आहे. हे संपूर्ण चित्र आपण या आवार गावाचं पाहू शकतो. या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तैनात करण्यात आलेला आहे. डीजेचा वाजवण्यावरून हा वाद जो आहे तो उफाळून आला होता. त्यानंतर दोन गटामध्ये प्रचंड दगडफेक झाली. महत्वाची बाब म्हणजे होळी सणानिमित्त हा संपूर्ण सण शांततेत पार पाडला जावा म्हणून पोलीस यंत्रणेकडून विविध पथके ठिकठिकाणी तैनात करण्यात आली होती. मात्र तरीही या आवार गावामध्ये, लहानशा गावामध्ये हा संपूर्ण वाद उफाळून आल्यानंतर आता पोलीस प्रशासन जे आहे हे संपूर्ण या तणावावर नियंत्रण ठेवून आहे. गावामध्ये तणावपूर्ण शांतता असलेलं चित्र पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.